पासून तुम्ही वठारनाक्यापर्यंत बघा, नगरपालिकेपासून तुम्ही बिरदेव चौक बघा किंवा तासगाव रोड बघा, इव्हन कोल्हापूर रोड बघा, खड्डे रस्ते नुसती चाळण झालेली आहे. तुम्हाला कुठेही रस्ता तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नासाठी ही आता जे उमेदवार राहणार आहेत, प्रत्येक नागरिकाने त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की मागच्या 5 वर्षात तुम्ही कुठं होता, तुम्ही सर्व ज्या वार्डात उभा राहिलात तुमच्यासाठी तुम्ही आमच्यासाठी काय केलं. जर तो उमेदवार पार्टी कुठली असू दे, उमेदवार यादव पार्टीचा असू दे, चौगुले पार्टीचा असू दे, भाजपचा असू दे, सालपे पार्टी, त्या व्यक्तीने जर तिथं काम केलं नसेल तर त्याला दारात उभा करून घेऊ नका असं माझं मत आहे. उमेदवार कुठला पार्टीचा आहे हे न बघता कॅलिबर उमेदवार आहे त्याला तुम्ही मत द्या. आता जे उमेदवार आहेत संभाव्य, त्या दोन्हीकडच्या आघाडीने फायनल केले. एका बाजूनं या आघाडीचे नेते आहेत, दुसऱ्या बाजूला यादव आघाडीचे नेते आहेत. ह्यांचं वय जर बघितलं साधारण 63-65च्या घरात आहे, म्हणजे 5 वर्षानंतर 70 वर्षाच्या घरात जाणार आहेत. काय या विजन देणार आहेत वडगावला? काही विजन देऊ शकणार नाहीत. एक तरुण कार्यकर्त्याला संधी द्यायला पाहिजे होती, ती इथं मिळाली नाही. कारण पुढचा विकास करायचा असेल तर तो 5 वर्षात होत नाही, त्याला किमान 10-15 वर्षाचा काळ एका पार्टीला द्यायला पाहिजे. आणि ही संधी आत्ता होती पण यांनी घालवली. आणि मग अशा लोकांच्याकडून सत्ता काय होणार आहे? आणि निवडणुकीत नुसता पैशाचा महापूर करून आणि अनलिमिटेड पैसा म्हणून असं काही होणार नाही. तुम्ही गावाला कोणाला विकत घेऊ शकत नाही आणि गाव विकायला काढलेलं नाही वडगावकरांनी.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.